आंबोली कावळेसाद दुर्घटनेतल्या एका तरुणाचा मृतदेह अखेर पाच दिवसानंतर शुक्रवारी बाबल आल्मेडा आणि टीमनं वरती काढला. शवविच्छेदन करून प्रताप उजगरेचा हा मृतदेह त्याच्या वडिलांनी ताब्यात घेतला. मात्र दुसरा तरुण इम्रान गारदी याचा मृतदेह अजून सापडला नसून शनिवारी कोणत्याही परिस्थितीत हा मृतदेह शोधणारच असा विश्वास बाबल आल्मेडा टीमनं व्यक्त केला आहे. आंबोली कावळेसाद इथल्या दरीत मद्याच्या नशेत झेपावलेल्या दोन तरुणांच्या मृतदेहाच्या शोधासाठी अनेकांनी आपला जीव धोक्यात घातला. तरुणांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यावर अनेकांनी आपल्या संतापाला वाट मोकळी करून दिली. तरुणांना परावृत्त करण्याऐवजी त्यांचा व्हिडिओ काढण्याच्या प्रवृत्तीवर सुद्धा टीका झाली. या परिस्थितीत बाबल आल्मेडा, किरण नार्वेकर आणि त्यांचे बहादूर सहकारी इतर कसलाच विचार न करता फक्त आणि फक्त मृतदेह शोधून त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यासाठी प्रयत्नांची शर्थ करत आहेत. कोल्हापूर, सातारा, सांगली या ठिकाणाहून आलेल्या रेस्क्यू टीमनं हात टेकले, पण बाबल आल्मेडा टीमनं अजून हिंमत हरलेली नाही. शुक्रवारी सकाळी या टीमचे सदस्य कोणतंही साधन नसताना कावळेसाद पॉईंटच्या दुसऱ्या बाजूनं दरीत उतरले. कोसळणारा पाऊस आणि धबधबे, दाट धुकं यांचा सामना करत ही टीम प्रताप उजगरे याच्या मृतदेहापर्यंत पोहोचली. पाच दिवसात मृतदेह कुजला आणि फुगला होता. तो त्यांनी प्लास्टिकमध्ये बांधला आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तो दोरीनं वर ओढून घेतला.
सांगायचं एवढंच आहे की आमच्या आता नाहीच म्हटलं तरी सोमवार, आज आज वार किती? गुरु पाच सोमवारपासून जे आमचं म्हणजे दोन बॉडी पडलेले आहेत, तिथून आमचं जे मिशन चालू आहे ते आज पाच दिवस आमचे पूर्ण झालेले आहेत.
पाच पाच दिवस. पाच दिवस.
तरी पण काल काल बुधवारी दोन पर्यटक या रेलिंगच्या बाहेर गेले. त्यांना माहीत होतं की इथे बॉडीचं ऑपरेशन चालू आहे, म्हणजे बॉडीचं ऑपरेशन चालू आहे, तरी ते दोन पर्यटक आपले म्हणजे चंदगड चंदगड कोल्हापूर साईडचे पर्यटक होते, ते आपले सेल्फी काढायला. आम्ही त्यांना सांगितलं की जाऊ नका, एवढं ऑपरेशन चालू असताना सुद्धा त्यांनी ते आपल्या जीवाचं काय बघत नाही, तरी पण ते बाहेर गेले. त्यानंतर आम्ही नंतर आमचं आता म्हटलं बघ बघायला गेलं तर आम्ही पाच दिवस एवढं कंटाळलो आहे की म्हणजे आम्हाला जेवणाचा पण आम्हाला टाईम भेटत नाही. तरी पण मग त्या पोलिसांना आम्ही सांगितलं की या सेल्फी काढतात, मग पोलिसांनी आणि पोलिसांनी त्यांना मग त्यांना बाहेर घेऊन त्यांना मारलं. तरी पण ते काय नाही, ते म्हणायचं आम्हाला कशाला, मला आम्ही इथे मजाला मारायला आलो आहे. तर तसं बघायला गेलं तर पर्यटन एवढं धोक्याचं झालेलं आहे की पर्यटक इथे येऊनसुद्धा त्यांना इथली परिस्थिती माहीत असूनसुद्धा ते आपल्या जीवाचे काही फिकर करत नाहीत.
दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमाराला हा मृतदेह बाहेर काढण्यात आला. त्यानंतर आंबोली प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर शिरोडकर यांनी शवविच्छेदन करून प्रतापच्या वडिलांच्या ताब्यात मृतदेह दिला.
होय,
की ह्या स्थानिक लोकांना सहकार्य करावं, सहकार्य स्थानिक लोकांना करावं.
सहकार करावं यांना
ह्या कोल्हापूरला नालायकाला एकाला मी इथं यायला परवानगी देऊ नये असं माझं प्रशासन शेती अधिकाऱ्याला सगळं तळतळीनं माझं बोलणं आहे.
गेलो म्हणून हे चार पाच दिवस
नालायकाला आमचं मंगळवारी आमचं परत आमच्या ताब्यात दिला त्या लोकांनी.
आम्हाला हे
हा काय म्हणून हे आम्हाला त्रास केला, हे किती दिवस किती दिवस त्रास केला, हे बिनकाम विनाकारण नाटक केलं, रिकामा आम्हाला दिलाय ते तिथं त्रास दिलाय. हा हा उलट आम्हाला आम्ही काम दमा, तुम्ही दमा, तुम्ही दमा असे म्हणत होते लोक.
आणि काहीतरी बोलल्यानंतर आमच्यावर शब्द करणार आहे असं.
सोमवारी कावळेशेतमध्ये जी घटना घडली ती घटना अशी आहे की जे मद्यपान येऊन मुलं जे दंगामस्ती करतात त्यामुळे आज आंबोली आणि कावळेसाद पॉईंट एवढे निसर्गाने देणगी देऊनसुद्धा आज आमच्या पॉईंटची बदनामी होत चाललेली आहे फक्त ह्या मद्यपान करणाऱ्या मुलामुळे. तर ही कुठेतरी थांबायला हवी. इथे पोलीस साहेब असावे. पावसाळी फक्त चार हंगामापुरते जरी असले तरी खूप झालं. मद्यपानाच्या ज्या बॉटल वगैरे आहेत त्या काढून घेणे, हे जे पाईप वगैरे बसवले आहेत त्याच्यावर न चढता थोडं मुलांना वगैरे दम देणे, एवढी जरी मदत दिली तरी खूप होईल. या पॉईंटला अजून पोलिसांचा कडोकड बंदोबस्त असायला हवा. सर्रास सगळ्यांच्याच हातामध्ये इतर दिवशी बॉटल असतात, शनिवार रविवार नसतात असतात असं काही नाही. तर इतर दिवशी पोलिसांनी पॉईंटवर न येता इकडे साईडला कुठेतरी झाडीत वगैरे बसून मुलं दारू वगैरे पित असतात, तर त्या पोलिसांनी थोडं ते लक्ष द्यायलाच पाहिजे. शनिवार रविवारच बंदोबस्त नसून इतर दिवशी इथे बंदोबस्त पाहिजे, कारण पर्यटकांना असंही कळलं आहे की शनिवार रविवार इथे पोलीस असतात, इतर दिवशी नसतात. त्यामुळे इतर दिवशी दंगामस्ती करून इथे असे काही प्रकार घडत असतात. ह्या प्रकाराचा सगळ्या यंत्रणांना त्रास होतो तो होतो, आम्हाला स्थानिक लोकांना ह्याचा भय भरपूरच त्रास व्हायला लागला. असं वाटायला लागलं की हा पॉईंट नसलेला बरा.
दरम्यान इम्रान गारदी याचा मृतदेह वाहून गेल्याची शक्यता आहे, पण हा मृतदेह शोधून काढणारच असा विश्वास बाबल आल्मेडा यांच्या टीमनं व्यक्त केलाय.
हॅलो, आम्ही आता कावळेसाद पॉईंटला उभे आहोत. शासकीय गव्हर्नमेंटची मदत म्हणजे काही मिळत नाही आणि त्याच्यामुळे ही सगळी आमचा अर्धा घोळ होतोय. कारण क ज्या दिवशी बॉडी पडली त्या दिवशी आमच्यावर गैर गैरविश्वास दाखवून शासकीय यंत्रणा इथे दुसऱ्याने रा लोकांनी आणून राबवली. त्याच्यामुळे आता काढतो आता काढतो म्हणून आज पाच दिवस झाले. दुसरी गोष्ट, आतापर्यंत कलेक्टरने किंवा S P साहेबांनी आम्हाला एक कुठची वस्तू दिली असं नाही.
S P
दरवेळेला आमच्या कुठच्या तरी वाले नेतो, कोणतरी गाठ मारतो. एक आमच्याकडे शासकीय यंत्रणेच्या मा मा माध्यमातून एक आज पंधरा वर्षात एकही वस्तू दोन दोन पैशाची दिलेली नाही आणि लोकांना नेऊन आणून इथं उगीच शो करायला बघतायत. त्यामुळे आम आम्हाला हा वेळ लागला आजपर्यंत. म्हणून एक बॉडी आता ती वाहून गेली. आता परवा दोन दिवसापूर्वी दोन्ही बॉड्या दिसत होत्या, तेव्हाच आम्ही काढल्या होत्या, का काढल्या असत्या. पण हे आज कशामुळे होतं आहे, शासकीय यंत्रणा आमच्याबरोबर अजिबात राहत नाही, येत नाही. आज क कलेक्टर नाही, एस पी नाही, आपले प्रसन्न साहेब असताना आमच्या बरोबर येऊन राहायचे इथे, इथनं बॉडी काढताना कशाला का एस पी साहेब राहायचे? आणि आता कशाला कोण विचार पण नाही. हां, स्थानिक पोलीस आम्हाला फक्त सा सहकार्य करतात, ते आमच्याबरोबर फक्त दिवस रात्र असतात. आणि पहिली गोष्ट, तुम्ही आणू नका नाही, पहिलं आम्हाला मान द्या पहिलं काढण्यासाठी. तुम्ही ओगीच लोकांना आणतात आणि पहिलं आम्ही दही दही अंडी फोडतो, मग दुसऱ्याला चान्स द्या ना.
आणि आम्हाला नाही जमलं पहिल्या दिवसात तर मग दुसरी यंत्रणा लावा लावा. आम्ही आमची यंत्रणा असताना आम्ही एवढे वर्ष डेड बॉड्या काढतो, त्यामुळे आज पाच दिवस लागले. कोणतरी येतात आणि आम्ही आम्ही काढतो, रशीवर उतरतात. काल त्यांना आम्हाला काढावं लागलं कारण त्यांना येता येत येत नव्हतं आणि आम्ही ती जागा न दाखवली असती तर मेले असते ते.
कोल्हापूर
आणखी आज आणखी दोन दिवस गेले असते आम्हाला त्यांना काढायला.
कोल्हापूर.
कारण ज्यांना कोणाला माहीत नाही तिथं आणू नका. नाही जमलं आम्हाला तर तुम्ही अवश्य काढा, आमचा काय तिथं हे नाही, आम्ही आम्ही काय कॉन्टॅक्ट घेतलं नाही. आम्ही गव्हर्नमेंटला सहकार्य करतो. आजपर्यंत दहा पैसे आम्हाला गव्हर्नमेंटने दिले नाही. एकदा स्थानिक पोलिसांनी आम्हाला चौदाशे रुपयाचं जेवण घातलं आहे आणि ते आम्हाला सहकार्य स्थानिक पोलीस करतात, पाणी देणं, खाणं देणं देणं. आजपर्यंत कुठच्या पार्टीनं कुठच्या मेलेल्या माणसाकडे आम्ही दहा पैसे मागितले नाही. असं असताना आम्हाला आम्हाला का साहित्य देत नाही गव्हर्नमेंट, काय समजत नाही. सामंत मॅडमकडे सर लिस्ट काढून दिलं आम्हाला काय काय पाहिजे ते, आणि ते तुम्ही आम्हाला दिलं असतं तर आम्ही पहिल्या दिवशी बॉडी काढली असती. आम्ही तिथं जाऊन बॉडी दोन दहा फुटावर असताना आम्ही परतून आलो, कारण आमच्याकडे रशा रशा नाहीत. काल आम्हाला आमुली आमुलीवाल्यांना आज आम्हाला आम्हाला आमुलीच्या लोकांनी रशा दिल्या, त्यामुळे आम्ही हे बॉडी काढू शकलो. त्यांच्या आम्ही आम्ही धन्यवाद मानतो, त्यांनी आम्हाला रशा मोठं मन करून दिल्या म्हणून. याच्या अगोदर आम्ही सैनिक स्कूलच्या रशा मागत होतो, सैनिक स्कूलची एक रशी सांडल्यामुळे आम्ही ते पण आम्हाला आता देत नाही. कृपया आम्हाला शासनाने काही करून आम्हाला साहित्य न दिल्यास आमच्याकडनं अपेक्षा करू नये करू नये. धन्यवाद.
आपल्या कोकणात एक म्हण आहे, कोणाचे म्हशी आणि कोणा गुटाबशी. म्हणूनच कोणतीही सरकारी यंत्रणा मदतीला नसताना आणि कोणतीही एका नया पैशाची अपेक्षा नसणाऱ्या सामाजिक भावना आणि माणुसकी जपणाऱ्या बाबल अल्मेडा आणि टीमच्या या प्रयत्नाला सलाम करावासा वाटतो.